वगैरे. तसंच आपण शेतीमध्ये किती तास काम करतोय स्वतःच्या, ते एकदा बघा. शेती ही बिझनेस म्हणून करा. मी हमेशा म्हणतो व्हिडिओमधनं, जोपर्यंत तुम्ही शेती बिझनेस म्हणून करणार नाही तोपर्यंत तुम्ही शेतीमध्ये प्रॉफिट अजिबात कमवणार नाही, हे तुम्हाला मी आज सांगतोय. राहिली गोष्ट तुमच्या नोकरीची, क्लास वन अधिकारी इथे एक अभिजित चव्हाण म्हणून माझे मित्र, सहकारी मित्र उभा आहेत, त्यांचे दोनशे झाड आहेत. गेल्या वर्षी चार टन उत्पादन भेटलं आणि दोनशे एक रुपये रेट भेटला होता त्यांना. अर्ध्या अर्धा ते पावणे एकर क्षेत्र असेल सर, जवळजवळ साधारण मला वाटतंय आठ लाख रुपये उत्पादन भेटलं. आता पगाराचं कॅल्क्युलेशन तुम्ही करा की सहा महिन्यात त्या शेतकऱ्याला पगार किती पडला. तरी पण आपल्या लोकांना शेतीत जायचं असते, नोकरी करायची आहेत, ते बऱ्याच काही गोष्टी आहेत त्या. आणि आता यंग पोरं एवढी भारी जोडली ना, आम्हाला लय भारी वाटतं सर. जेव्हा ज्या त्या भागात जातो आम्ही किंवा जवान पोरं शेतीत उतरले ती सर, एक तर मला असं म्हणला की सर तुम्ही म्हणतोय म्हणून मी डाळिंब लावले, भारी वाटलं मला पण. म्हणलं ठीक आहे ना, कारण कसं आपण कुठे योग्य मार्गावर चाललोय, लोकांना शेती करायला होतोय, नोकऱ्या तर अशा पण नाहीत. आणि लाखो उत्पादन खरंच घ्यायचं असेल तर तुम्हाला शेतीच करणं गरजेचं आहे. नोकरी तुम्हाला कधीच वर आणू शकत नाही, तुम्हाला आज सांगतो. दुसरी गोष्ट, माझा एक भाव आहे चुलत भाऊ सर, तुम्ही मला सांगितलं की डाळिंब किती घेतली पाहिजेत. आमच्या भागामध्ये एक तर सेटिंगचा प्रॉब्लेम जास्त आला गेल्या वर्षी. मी नाव घेऊ इच्छितो की लक्ष्मण जाधव माझे भाऊच आहेत, त्यांचा सत्कार इथं केला जातो. आता गेल्या वर्षी चारशे ते पाचशे सेटिंग झालं झाडावरती. मी म्हणलं बावड्या माल तोडा लागतोय आपल्याला. बावड्या मला किती तोडायचा? मी म्हणलं कमीत कमी तीनशे डाळिंब तोड लागते. म्हणलं पाचशे ते तीनशे तोडल्यावर राहिली किती मला खाली मागे. तरी पण जीवा घेऊन त्याला दोनशे तोडली आणि तीनशे ठेवली. प्रॉब्लेम काय होतोय, साईज येत नाही. जसं सरांनी मग सांगितले की तुम्हाला क्वांटिटी महत्वाची नाही तर आपल्याला क्वालिटी महत्वाची आहे. तुम्हाला साईज करायची असेल, साईजचा इश्यू असेल तर मी थायलंडमधनं एक व्हिडिओ दाखवला होता थपथिम नावाची व्हरायटीचा, कोणी कोणी बघितला मला माहित नाही. सेम तीच व्हरायटी, तीच व्हरायटी म्हणू शकत नाही, सेम तसंच डाळिंब आम्ही काटकर साहेबांनी पिकवलं. काटकर साहेबांचा व्हिडिओ कोणी बघितला होता? ते डाळिंब हातात बसत नव्हतं, एवढं मोठं डाळिंब होतं. मग मला काय कळतं की जर तुम्ही क्वांटिटी कमी ठेवली तर माल पाहिजे तेवढा फुगल्या जातो, पाहिजे तेवढा मोठा होऊ शकतो. आणि प्युअर ऑर्गॅनिक मध्ये रासायनिकचा अजिबात कुठला संबंध ठेवला नाही आम्ही तिथे. डोस टाकताना शंभर टक्के ऑर्गॅनिक मध्ये गेलो, शेड्यूल आपलं जे पूर्ण आपण करतो सहा महिन्याचं ते शेड्यूल प्रमाणे गेलो. तिथं प्रत्येक शेतकऱ्याला मी माझं शेड्यूल देतो, फॉलो कराच असा आग्रह अजिबात नाही. पण त्या मार्गाने गेला ना तर कुठं ना कुठं तुम्हाला शंभर टक्के सक्सेस पर्यंत तुम्ही जाताना, असं मला शंभर टक्के खाते आहे. कारण हे शेड्यूलला मी गेल्या चार वर्ष झालं काम करतोय. चार वर्षापासून माझं जे प्रॅक्टिकली मी फील्डला जाऊन बघतो लोकांच्या समस्या काय आहे त्या काय आहे ते. माझं मगाशी कोणतं सांगितलं की निमॅटोड विषयी जरा बोला. निमॅटोड विषयी बोलण्याआधी निमॅटोड का होतं ह्या पण गोष्टी जरा बघा. मी तर म्हणतो सर, आमच्या डोसमुळं जिथं आम्ही अलर्ट बायोटेकचा डोस टाकलाय त्या बागेला निमॅटोड नाच्या बरोबर आहे.
सेंद्रियमुळेच ते प्रकार निघाले.
हा, तर जे तुम्ही डोस टाकताय मेहत्व खाद्य, जसे आपल्याला उदाहरण घेऊ, रोज तर बाहेर जेवायला गेला तर आजारी पडणार, रोज तर नुसतं मी वडापाव समोसा खाल्लं तरी आजारी पडणार. प्रॉपर तुम्हाला जेवण पोटाला चांगलं पाहिजे असेल ना तर ती जेवण बदला आधी. जोपर्यंत त्या डाळिंबाचं खाद्य बदलत नाही तोपर्यंत डाळिंब सक्सेस शंभर टक्के होणार नाही. तर मी जास्त वेळ घेतलाय तुमचा, दोन वाजल्या, ऍक्च्युअली कार्यक्रम एक वाजेपर्यंत होता, पण सरांनी डिटेल एवढं सांगितल्यामुळं तुम्हाला हे करतो. ज्या आम्ही तीन ते चार कंपन्या हातामध्ये धरलेल्या आहेत त्यांचे स्टॉल आपल्या स्टेजच्या डाव्या बाजूला आहेत, त्यांचे एम्प्लॉय आहेत, कुठलं प्रॉडक्ट काय काम करतं ते व्यवस्थित सांगतील. जोपर्यंत.